कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नवी मुंबईतील कामोठे येथून एक हृदयद्रावक बातमीनं सुरुवात करत आहोत. कामोठे येथील एका सोसायटीत सोमवारी रात्री भीषण आग लागली, ज्यात आई आणि मुलीचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेनं परिसरात शोककळा पसरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार नवी मुंबईतील कामोठे सेक्टर छत्तीस मधील आंबे श्रद्धा सहकारी सोसायटीमध्ये ही घटना घडली आहे. रात्री अचानक दुसऱ्या मजल्यावरील एका फ्लॅटमध्ये आग लागली. आगीची माहिती मिळताच नवी मुंबई अग्निशमन दलाचे पथक घटनास्थळी दाखल झाले आणि आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू करण्यात आले. सोसायटीतील इतर रहिवाशांना वेळीच सुरक्षित बाहेर काढण्यात आलं. या फ्लॅटमध्ये एकूण पाच जण होते, त्यापैकी तिघांनी वेळीच बाहेर येऊन स्वतःचा जीव वाचवला. मात्र घरातील आई आणि मुलगी आगीत अडकल्या आणि त्यातच त्यांचा जीव गेला. आगीचं नेमकं कारण अद्याप अस्पष्ट आहे, परंतु शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची प्राथमिक शक्यता वर्तवली जाते. कामोठे पोलीस आणि अग्निशमन विभागाचे अधिकारी या घटनेचा सखोल तपास करत आहेत. दुर्दैवानं कामोठे परिसरात हळहळ व्यक्त होती आहे.
अ, समोर आम्हाला सहा दोन वाजता वर्दी अग्निशमन केंद्रामध्ये आले. आम्ही सहा तीनला टर्नआउट केले. सहा वाजून आठ मिनिटांनी आम्ही चार ते पाच मिनिटात आम्ही इथे पोचलो. बघितलं तर बाहेरून आग होती, बाहेरच्या साईडने आग दिसत होती, पण आम्ही अप्रोच कुठून करायचं, मग तीन थ्री झिरो एकमध्ये आग होती आणि रूममध्ये आम्ही काय आम्हाला अंधार डार्कनेस एवढा होता का आम्हाला फ्लोअर पण दिसत नव्हते. आणि त्यामध्ये आतमध्ये अप्रोच केलं, बी एस एट घालून धूर पूर्ण होतं, लोकांना बाहेर काढलं आणि थ्री झिरो वनचा रूम तोडला आणि आतमध्ये फायर फायटिंगचं काम चालू केलं. फायर फायटिंगचं काम चालू करताना अ, तिथे निदर्शनात आले का ऑलरेडी दोन सिलेंडरचे ब्लास्ट झालेले होते. फायर फायटिंग केल्यानंतर आम्हाला निदर्शनात आले का कोणतरी व्यक्ती अ, गंभीर जखमी आहे म्हणून आतमध्ये. हे तीनशे एकची घटना आहे. चारशे एकमध्ये गेलं, चारशे एकमध्ये पण लॉक होता. पोलीस कॉन्स्टेबलच्या सहाय्याने चाबी घेतली आणि डोर ओपन केलं, तिथे फायर फायटिंग केले. तिथून दोन लोकांना आम्ही तीन चार लोकांना सुखरूप बाहेर काढून आणले. तीन झिरो एक म थ्री झिरो एकमध्ये दोन जण अडकले आतल्या साईडला एकदम बेडरूमच्या कोपऱ्यात.
त्यांची काय स्थिती आहे?
स्थिती गंभीर आहे स्थिती.
मी ॲक्च्युली सकाळी चहा प्यायला आलेलो ऑलमोस्ट साडेपाच पावणे सहाला. मी इकडून जात होतो, मला दुसरीकडे जायचं होतं, त्यामुळे मी जात होतो. पण मला हीट फील झाली. मी साईडला बघितलं तेव्हा आग लागली. मी ट्राय केला आधी की हॉर्न मारून बाईकची की अलर्ट करायला, पण त्यांनी काही रिस्पॉन्स नाही मिळाला, म्हणून मी डायरेक्ट बिल्डिंगमध्ये एंट्री केली. पण माझं सांगण्याचं महत्त्व काय आहे, मला मेन काय सांगायचं आहे की इथल्या प्रत्येक सोसायटीमध्ये, इथल्याच काय कुठल्याही प्रत्येक सोसायटीमध्ये एक सिव्हिल डिफेन्सचं नॉलेज, एक सिव्हिल डिफेन्सचा बेसिक कोर्स हा दिलाच पाहिजे. कारण की कसं आहे, आता आम्ही उठवतोय लोकांना, मी सेम फ्लोअरमध्ये लोकांची बेल वाजवत होतो, लोकांना उठवतो, पण ते इतक्या एमर्जन्सीने ती लोकं रिॲक्ट करत नव्हते. पण जेव्हा आता मी थोड्यासाठी वाचलोय, जिथे ब्लास्ट झाला तिथे बाजूला मी आणि एक दोन पोलीस कॉन्स्टेबल होते. म्हणजे जर आता थोडं जास्त काही वाढलं असतं आणि एक मोठी फॅमिली होती, म्हणजे कमीत कमी सात आठ लोक बाजूच्या रूममधून बाहेर पडले.
त्यामुळे फक्त एवढं आहे की एक सिव्हिल डिफेन्सचा जर बेसिक नॉलेज लोकांना असला ना, तर कमीत कमी स्वतःचा आणि स्वतःच्या फॅमिलीचा जीव वाचवू शकेल. कारण की जी जेवढी भयंकर आग होती ना आजची, ती म्हणजे आता काय बोलायचं, म्हणजे तरीही दोन जीव गेले जायचे, त्याचा त्रास जास्त. बस एवढंच मला एक मुद्दा सांगायचा होता की एक सिव्हिल डिफेन्सचा बेसिक कोर्स आणि मोठा टॉवर आहे हा, छोटा मोठा टॉवर नाही आहे, तर त्याचे जे पण इक्विपमेंट असेल, जे बेसिक एमर्जन्सीला कामाला येते, ते फेल झालेले आहेत, तर त्याची दक्षता घ्या.